बॉक्समध्ये सांगा, आपल्याला सुरुवात करता येईल. धर्मादाय आयुक्त भरती स्पेशल लेक्चर या ठिकाणी आपण घेतोय. नवीन मित्र जे जे जॉईन झालेत सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे या नवीन बॅचमध्ये. बघा, बेसिक मी तुम्हाला सांगितलेलं आहे की एक 150च्या आसपास प्रश्न मी घेणार आहे डिपार्टमेंटबद्दल. त्याच्यावर किती प्रश्न येतील, एखादा दोन येईल असं आपण अपेक्षित धरतोय आणि पुढे जातोय. पुढचं तुम्हाला जीकेचे सेशन आपण आज रात्रीपासून 10 PM ला स्टेट बोर्डवरचे काही लेक्चर घेतोय. म्हणजे बेसिक जीके ज्याला म्हणतोय ना, बेसिक जीके, मग त्यामध्ये इतिहास असेल, भूगोल असेल, विज्ञान असेल, ते सगळं त्या रात्रीच्या सेशनमध्ये आपण कव्हर करत चालणार आहोत. पुढचे महिनाभर ते सेशन चालणार आहेत, लाईव्ह राहतील, तुम्हाला तिथे सुद्धा जॉईन व्हायचंय. ओके, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर स्टेट बोर्डची ती सिरीज निश्चितपणे TCS आणि MPSC दोघांच्या उद्देशाने आपण सुरू करतोय. धर्मादाय संस्थेचं उद्दिष्ट तपासायचं आहे, त्यासाठी कोणती माहिती महत्वाची असते. बघा, तुम्हाला डिपार्टमेंटबद्दल माहिती पाहिजे. तुम्ही निरीक्षकचा फॉर्म भरलाय, लिपिकचा भरलाय, स्टेनोचा भरलाय, तुम्हाला माहिती असली पाहिजे. काय बघा, या ठिकाणी जर बघितलं तर सदस्याचे कौटुंबिक फोटो, उद्दिष्ट तपासायचंय, काय माहित असावं, संस्थेच्या उपक्रमाचे स्वरूप आणि सार्वजनिक हिताशी संबंधित योजना, संस्थेच्या मालमत्तेचे फोटो, सोशल मीडिया फॉलोअरची संख्या. आता आम्हाला उद्दिष्ट तपासायचं आहे. उद्दिष्टासाठी आम्हाला संस्थेचा जो उपक्रम आहे त्याचं स्वरूप कसं आहे, सार्वजनिक हिताशी संबंधित त्याची योजना काय आहेत हे माहीत असलं पाहिजे. स्वरूप आणि योजना माहीत असले पाहिजे. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. धर्मादाय संस्था नोंदणी करायची आहे, कोणते तपशील विचारले जातात? म्हणजे थोडक्यात तुम्ही उद्या पदावर गेलात, तुम्ही निरीक्षक म्हणून त्या ठिकाणी काम करतायत आणि कोणीतरी तुमच्याकडे नोंदणीसाठी अर्ज करतोय, तेव्हा मुख्यत्वे काय विचारले जाईल? तर संस्थेच्या सदस्याची राजकीय पार्श्वभूमी, उद्दिष्ट, निधीचा स्रोत, व्यवस्थापन, कार्यपद्धती, शेअर बाजारातली गुंतवणूक, वैयक्तिक उत्पन्न कर. बघा, इथे उत्पन्न कर विवरणपत्र म्हणजे ज्याला आपण इन्कम टॅक्स रिटर्न म्हणतोय, गरज नाही. गुंतवणूक गरज नाही, राजकीय पार्श्वभूमी गरज नाही. उद्दिष्ट काय, तुम्ही कशासाठी संस्था सुरू करतायत, त्याचा निधी कुठून येणार आहे, त्याचं व्यवस्थापन कोण करणार आहे, त्याची कार्यपद्धती कशी असणार आहे, हे तुम्हाला त्या ठिकाणी सांगावं लागेल तुम्हाला जर संस्थेची नोंदणी करायची असेल तर. ओके, मनीषजी विचारतायत, हँडिकॅपमध्ये लोकोमोटर डिसेबिलिटी या संवर्गासाठी जागा नाही तर दिव्यांग कोट्यातून फॉर्म भरू की सर्वसाधारण? त्यासाठी जागा जर नसेल तर मला वाटतं त्यात काही अर्थ नाहीये. तुम्ही सर्वसाधारण मधून जरी भरला तरी चालेल. तुम्ही तिकडूनही भरला तर तुमचं सर्वसाधारणमधूनच तुम्हाला त्या ठिकाणी लढत द्यावी लागेल. धर्मादाय आयुक्त संस्थेच्या नियमांचं पालन होत आहे का हे चेक करण्यासाठी आधार काय असणार? बघा, संस्था कोणती मोबाईल ॲप वापरतोय, आर्थिक व्यवहार, प्रकल्प आणि लाभार्थ्यांचे अहवाल, सोशल मीडियावरच्या पोस्ट, सदस्यांची किती वेळा बैठक घेतली गेली. संस्था एखादी नोंदणी झालेली आहे, ती नियम पाळते की नाही पाळते, तर त्यासाठी तिचे आर्थिक व्यवहार जे आहे ते तपासले जातील, तिने कोणते प्रोजेक्ट आणले ते तपासले जातील आणि लाभार्थ्यांचे अहवाल, तिचे लाभार्थी जे आहेत त्यांचे काय रिपोर्ट्स आहेत ते तपासल्या जातील. बघा बरं का, हे इंटरेस्टिंग आहे. मी पुढे जातोय. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आणि एक जे बरेच मित्र म्हणजे बॅच घेतल्यानंतर मला फोन येत आहेत की नोट्स कुठे भेटतील. बघा, नोट्स तुम्हाला ॲपमध्ये सुद्धा आपण दिले आहे, गणित बुद्धिमत्तेच्या ॲपमध्ये दिले आहे, बऱ्याचशा टेस्ट पेपरच्या PDF तिथे आहे. पण या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला रिसिप्ट पाठवायची आहे आणि ऑफर तुमच्यासाठी सध्या चालू आहे. कुपन कोड तिथे अप्लाय करता येतो, देवी 150 हा कुपन कोड तुम्हाला तिथे दिसेल, फक्त अप्लाय म्हणायचं आहे, तुमची 150 रुपये मायनस होतील. आणि आता तुम्हाला टेस्ट पेपर आणि नोट्सचं सुद्धा बॅच आणलेली आहे, त्याच्यात अजून टेस्ट पुढचे अपलोड होत राहतील. नोट्स तुम्हाला ऑलरेडी दिले आहे आणि बॅचही घेता येईल. पुढे धर्मादाय संस्थेच्या कामकाजावर देखरेख ठेवण्याचा उद्देश कोणता असतो? बघा, कामकाजावर देखरेख आम्ही का ठेवतो? आम्हाला कराची वसुली करायची का? आम्हाला निधीचा गैरवापर टाळायचा आहे का? सार्वजनिक हित साधायचं आहे का? संस्था बंद करायची आहे का? सदस्यांना नवीन व्यवसाय योजना द्यायची आहे का? कामकाज, एखादी धर्मादाय संस्था आहे, तिचं कामकाज आहे, त्याच्यावर देखरेख आम्ही ठेवतोय, कशासाठी ठेवतोय? कर वसुलीसाठी? बघा, नाही. निधीचा गैरवापर, त्या ठिकाणी जो निधी आलाय कोणाकडून तरी तो निधी वापरला जातोय का आणि समाजासाठी काही कार्य होतोय का, की त्याचा काही गैरवापर होतो आहे, ते या ठिकाणी बघणं यात अपेक्षित असतं. पुढे जातोय मी. धर्मादाय संस्थेला कोणत्या स्वरूपामध्ये निधी स्वीकारता येतो? बघा, निधीचा स्वीकार जो आहे तो कोणत्या स्वरूपात करता येतो? फक्त रोखीने, रोख, बँक ट्रान्सफर, ऑनलाईन दान आणि वस्तुरूपाने, फक्त सरकारी अनुदान म्हणून, फक्त धार्मिक कार्यक्रमासाठी निधी घेता येतो. इंटरेस्टिंग आहे आणि उत्तर देता आला पाहिजे. बघा, तुमची धर्मादाय संस्था आहे, तुम्ही निधी कसा घेऊ शकता? रोख घेता येतो का? तर येतो, पण इथे फक्त शब्द आहे म्हणून हे चुकलं. फक्त सरकारी अनुदान आहे का? इथे फक्त फक्त फक्त, जिथे फक्त फक्त आहे का ते कुठेतरी मर्यादा आणतं, ते लिमिटेशन्स आणतं. तुम्हाला रोखही घेता येईल, बँक ट्रान्सफरही करता येईल, ऑनलाईन दान आणि वस्तुरूपाने सुद्धा घेता येणार आहे. ओके, तिन्ही पद्धतीने तुम्हाला निधी 3-4 स्वरूपात घेता येतो. धर्मादाय आयुक्ताला संस्थेची तपासणी करताना करण्याचा अधिकार कोणत्या वेळी असतो? बघा, तपासणी कधी करू शकतात ते? बघा बरं का, वार्षिक अहवाल सादर झाला नंतर करता येईल, फक्त म्हटल्या कुठल्याही वेळी करता येईल, विशेषतः तक्रार आली आहे, शंका काही वाटली आहे, केवळ नवीन संस्था स्थापन करायची तेव्हा करता येईल, फक्त निवडणुकीच्या काळामध्ये करता येईल. इंटरेस्टिंग आहे.
तपासणी करण्याच्या पावर कधी असतात? हे काय फक्त निवडणुकीच्या काळात काही तो विषय अजिबात बसतच नाही याच्यामध्ये. राहिला विषय कधीही करता येईल, पावर आहे त्यांना. हा, कोणी लेखी तक्रार केली, तोंडी तक्रार केली, तोंडीपेक्षा लेखी तेव्हा करता येईल. आणि डिपार्टमेंटला वाटलं की अरे इथे काहीतरी घोळ करता येते, पैशाचा यांचा चुकीचा वापर होतो आहे, सार्वजनिक हितासाठी वापर होत नाहीये, तरी सुद्धा या ठिकाणी ते तपासणी करू शकतात एखाद्या संस्थेची. पुढे धर्मादाय संस्थेच्या कामामध्ये पारदर्शकता राखायची आहे, पद्धत कोणती वापरली जाते? पारदर्शकतेसाठी निधीचा हिशोब गुप्त ठेवणे, वार्षिक अहवाल सार्वजनिक करणे आणि लेखापरीक्षण करणे, सदस्य संख्या कमी करणे, संस्था बंद करणे. आता बघा, पारदर्शकतेसाठी बंद करणं तर नाही जमणार, सदस्य संख्या वाढवणं हे टार्गेट असतं, तेवढी मोठी संस्था होणार आहे. गुप्तता ठेवणं म्हणजे पारदर्शकतेच्या नेमकं विरुद्ध आहे गुप्ततेचा कायदा. तुम्हाला ते अहवाल सार्वजनिक करावा लागेल, सगळ्या लोकांसमोर आणावे लागेल, त्याच्यानंतर त्याचं ऑडिट करावं लागेल, लेखापरीक्षण आपण त्याला म्हणतोय. या दोन्ही गोष्टी इथे कराव्या लागणार आहेत. मी पुढे जातोय. धर्मादाय संस्थेच्या कार्यक्रमामध्ये कोणाला सहभागी होता येते? बघा बरं का, काही कार्यक्रम असेल, फक्त संस्थेचे सदस्य, सर्वसामान्य लोक आणि गरजू नागरिक सहभागी होऊ शकतात, फक्त सरकारी अधिकारी होऊ शकतात, फक्त धनिक व्यक्ती होऊ शकतात. आता हा प्रश्न चुकवतो काही वेळेस. कसा? 8 नंबरचा हा प्रश्न आहे. काही वेळेस काही लोकांना काय वाटू शकते याच्यामध्ये की अरे यार ही त्या संस्थेचा कार्यक्रम आहे म्हणजे मग इथे फक्त संस्थेचे सदस्यच असतील का? हा पहिला ऑप्शनच तसा चुकवणारा दिलाय. पण इथे कोणीही सर्वसामान्य लोक, गरजू नागरिक या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकतात. ओके, सर्वसामान्य लोक, गरजू नागरिक या ठिकाणी सहभागी होऊ शकतात. पुढे धर्मादाय संस्थेच्या मालमत्तेचा उपयोग कोणत्या हेतूसाठी करता येतो? बघा, मालमत्ता उपयोग आहे कशासाठी? वैयक्तिक व्यवसाय, सामाजिक कल्याण आणि संस्थांचं उद्दिष्ट, राजकीय पक्ष, मनोरंजनाचे कार्यक्रम. इंटरेस्टिंग. धर्मादाय संस्था आहे, मालमत्तेचा उपयोग आहे. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कशासाठी करता येतो? वैयक्तिक हा शब्दच काढून टाकायचा या डिक्शनरी म्हणून. धर्मादाय आहे, समाजाचा विषय आहे, राजकीय सुद्धा नाही याच्यात, आणि मनोरंजन नाही, ते सामाजिक कल्याण, संस्थेचं उद्दिष्ट जे काही ठरवलेलं असेल ते पण व्यक्तिगतसाठी काही जमत नाही. ते धर्मादाय आयुक्त संस्थेच्या संचालक मंडळावर कोणते नियंत्रण ठेवतो? बघा, नियंत्रण आहे कोणावर? संचालक मंडळावर. काय नियंत्रण ठेवले जातं? बघा, उत्तर देता आलं पाहिजे. त्यांना नवीन प्रकल्प सुरू करायचे त्याला मदत करणार, नियुक्त्या नियमावलीची अंमलबजावणी तपासतो, सदस्यांची वैयक्तिक माहिती गोळा करतो, निधी स्वतःकडेच ठेवतो. आता धर्मादाय आयुक्त निधी स्वतःकडे ठेवणार नाही, पण कंट्रोल करायचंय. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
बघा, तो नियुक्त्या करणार, नियमावली जी आहे त्याची अंमलबजावणी करणार, तपासणार, सॉरी करणार नाहीये, माफी असावी, नियुक्त्या करणं त्याच्या हातात नाहीये, पण तपासणी करणार की या नियमानुसार नियुक्ती झाली का, किंवा त्या जे नियम बनवलेले आहे त्याची अंमलबजावणी होते का, ते तपासण्याचं काम फक्त तो करणार. बघा, तपासण्याचा, नियुक्ती करणं हे चुकेल. मी पुढे जातोय, पुढचा मुद्दा आहे, पुढे जातोय मी. आता धर्मादाय संस्थेचा निधीचा अपहार झाल्यास काय कारवाई होते? बघा, अपहार होणं म्हणजे भ्रष्टाचार होणं वगैरे म्हणूया आपण. कारवाई काय होते आहे? तुम्हाला काय वाटतं, संस्था स्वतःच तपास करेल का? धर्मादाय आयुक्त तपास करून निधी परत मिळवतो आणि कायदेशीर कारवाई करतो. कोणती कारवाई होत नाही, निधी सरकारी खात्यामध्ये जमा होतो. काही न वाटेल, अरे निधी सरकारी खात्यामध्ये जमा होईल, बघा हे फसवणार आहे बरं, पण नाही. काय होणार, तपास त्या ठिकाणी धर्मादाय आयुक्त करणार, निधी परत मिळवणार आणि कायदेशीर कारवाई म्हणजे त्यावर काही दंड लागू शकतो, त्यावरचा इंटरेस्ट भरून घेतला जाऊ शकतो, तो पैसा कोणतरी वापरलाय म्हणून, ती आपल्याला माहीत असलं पाहिजे. मी पुढे जातोय, पुढचा मुद्दा तुमच्यासाठी आहे. बघा, तो उत्तर कितवं येत आहे याच्याकडे लक्ष देऊ नका तुम्ही, आपल्याला ती कन्सेप्ट समजून घ्यायची आहे, आपल्याला त्या डिपार्टमेंटबद्दल माहिती घ्यायची, त्याच्यामुळे ते बी नंबरचं उत्तर येऊ द्या, सी नंबरचं येऊ द्या, हे फक्त नाममात्र तुमच्यासमोर फक्त डोक्याला चालना देण्यासाठी आहे. आपले 25 प्रश्नांमधून एक असं एक बेसिक आपलं तयार करायचं की बस कसाही प्रश्न येऊ द्या. संस्था वार्षिक अहवाल जर सादर करत नसेल तर काय करणार? ऑप्शन बघण्याच्या आधी तुमच्या डोक्यात उत्तर आलं पाहिजे. आता तुमचा एवढा अभ्यास त्या ठिकाणी असला पाहिजे किंवा तेवढं तुम्हाला कळायला पाहिजे. अहवालाची गरजच नाही. तपासणी आणि दंड लागू होतो, निधी वाढतो, संस्था स्वयंचलितपणे बंद होते जर अहवाल सादर करत नाहीये. हे बघा, संस्थेने अहवाल सादर नाही केला, काय करणार? डिपार्टमेंट बघणार, अरे या संस्थेचा अहवाल नाही आला, यांची तपासणी करा, यांना दंड लावा. तपासणी आणि दंड हे दोन्ही लागू होणार. पुढे जातोय मी. धर्मादाय संस्थेने घेतलेली जमीन कोणत्या नियमांखाली येते? बघा, जमीन जी आहे, नियम कोणता? वैयक्तिक कराराने ती वापरता येते, उद्दिष्टानुसार सार्वजनिक हितासाठीच वापरावी लागते, कोणत्याही व्यवसायासाठी वापरता येते, सदस्यांच्या खाजगी उपयोगासाठी दिली जाते. मी आहे ना काल एका ठिकाणी गेलो होतो व्हिजिटला, म्हणजे माझ्या डिपार्टमेंटच्या याच्या संदर्भात व्हिजिट होती. ते गावात गेल्यावर त्या व्यक्तीने मला सांगितलं तिथलची हिस्ट्री त्या गावाची, की ते गावात आहे ना काहीतरी बरीच एकर जमीन, काहीतरी 20-25 एकर जमीन ही माकडांच्या नावाने, माकडांच्या, माकडं असतात ना आपले वानर सेना, त्यांच्या नावाने. आणि त्या गावामध्ये 50-50 माकड आता आहे, त्यांना दररोज खाण्यासाठी ग्रामपंचायत टाकते. कोणत्या जिल्ह्यात असं गाव माहिती आहे तुम्हाला? आहे असं गाव. त्या गावाच्या मग ते शॉर्टकटमध्ये पुढे माकडाचं ते गाव असं नाव आहे आणि सातबाऱ्यावर आहे.
माकडाच्या नावाने सातबारा आहे, मला माहित नव्हतं, तुम्हाला माहिती आहे? तुमच्या जिल्ह्यात आहे असं कुठे? आता इथे सार्वजनिक हितासाठीच जमीन वापरली जाणार आहे आणि मग ती तुम्हाला मग ते जमिनीचं कोण माकडं कसणार का काय का, तर ग्रामपंचायत त्या ठिकाणी एक गाव, त्याच्यामध्ये वृक्ष लागवड वगैरे त्या सगळ्या गोष्टी करता आहे. खूप म्हणजे वानरांबद्दल खूप आत्मीयता त्या गावामध्ये आहे. त्यांची सेवा करणं, एखाद्या माकडाचा मृत्यू झाला त्याला एकदम विधिवत त्या ठिकाणी त्याचं अंत्यसंस्कार करणं वगैरे असं सगळं आहेत म्हटले. म्हणजे चांगले अनुभव होते ते. नवीन काहीतरी प्राणीमात्रावर प्रेम करा असं शिकवणारं ते होतं. आणि ते माणसाने मला हे सांगितलं की मधल्या काळात ते माकडं मग रुसून गेले होते दुसऱ्या गावाला, मग ते काहीतरी आम्ही केलं सगळ्यांनी, मग त्यांना आणलं इकडे. म्हणजे किती प्राण्यांप्रती सुद्धा मानवामध्ये किती हे असते आपुलकी, ते त्या ठिकाणी आपल्याला जाणवतं. धर्मादाय आयुक्ताची तक्रार निवारण प्रणाली कोणासाठी असते? बघा, फक्त सरकारी कर्मचारी, लाभार्थी सदस्य आणि नागरिक, फक्त संस्थेचे संचालक, फक्त बँका. कोणासाठी तक्रार निवारण प्रणाली? जे लाभार्थी आहे त्यांनाही फायदा होईल, जे सदस्य आहे त्यांनाही फायदा होईल आणि नागरिक, हे सगळ्यांसाठीच तक्रार निवारण प्रणाली. आता ही एखादी संस्था बंद करायची आहे, त्याचा बेस काय हो? कोणत्या आधारावर धर्मादाय संस्था बंद केली जाऊ शकते? सदस्य संख्या कमी झाली म्हणून, किंवा उद्दिष्टपूर्तीमध्ये अपयश आलंय, निधीचा गैरवापर झालाय, नियमाचं उल्लंघन झालंय, नवे कार्यक्रम ते सुरू करतायत, तसं तर होणार नाही. स्थानिक बाजारातली स्पर्धा आहे, अजिबात नाही. उद्दिष्ट, निधी आणि नियमन. तुम्हाला आता म्हणजे अजून एक लेक्चर घेणार आहे मी फक्त याच्या बाहेर, आणि याच्यापेक्षा असं काही करू नका. तुम्हाला मी या 5 PDF दिले आहे. किती? 5 PDF, प्रत्येकामध्ये किती? 25 प्रश्न आहे, 25 5 125. आणि मला वाटतं याचे बेसिकच्या 2 PDF दिलेले आहे नोट्स, त्या तुमच्या ॲपमध्ये, तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल आहेत. टेस्ट पेपरच्या बॅचमध्ये आहे आणि फुल बॅचमध्ये आहे. तेवढंच माझा डिपार्टमेंटबद्दल. आणि लय वाटलं तुम्हाला तर चॅरिटी कमिशनरची वेबसाईट, तिच्यावर जा, तिथलं बघा थोडंसं, त्याच्या बाहेर करू नका. डिपार्टमेंटबद्दल काय दिवे लावायचे मराठीत लावा, इंग्लिशमध्ये लावा, गणित बुद्धिमत्तेत लावा, जीके मध्ये लावा. आज रात्री आपण जीकेचं सेशन घेतोय, त्या सेशनला या सगळे. धर्मादाय संस्था आहे, तिच्या कार्याचा सार्वजनिक अहवाल तयार करताना कोणते मुद्दे समाविष्ट करावेत? सार्वजनिक अहवाल तयार करायचा आहे. सदस्यांचे वैयक्तिक तपशील, निधीचा वापर, लाभार्थी, प्रकल्प आणि आर्थिक स्थिती, संस्थेच्या सोशल मीडिया फॉलोअरची माहिती, संस्थेच्या कार्यक्रमाचे फोटो, सार्वजनिक अहवाल तयार करायचा आहे. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. चला, काय करणार? निधीचा वापर काय झाला, लाभार्थी कोण होते, प्रकल्प कशाचा होता, आर्थिक स्थिती कशी आहे, हे त्या अहवालामध्ये मांडले जाणार. धर्मादाय आयुक्त संस्था कोणत्या परिस्थितीमध्ये विशेष निरीक्षणाखाली ठेवतो? बघा, विशेष निरीक्षण, विशेष अधिवेशन असतं, कधी असू शकतं तसं विशेष निरीक्षण, त्याला इन्स्पेक्शन असं म्हणतो आपण थोडक्यात. संस्था मोठं दान स्वीकारते तेव्हा, आता ही वाटू शकता, संस्थेने नियमाचं उल्लंघन केलं, निधीचा गैरवापर केला, संस्था नफा कमावते, संस्था ऑनलाईन कार्यक्रम आयोजित करते. बघा, नफा कमावण्यासाठी तर संस्था स्थापन केली असती, ऑनलाईन कार्यक्रम आताची ती म्हणजे त्याच्याशिवाय काही पुढे जाणारच नाही. आता दान स्वीकारते, स्वीकारू द्या ना दान, त्याच्यावरच त्यांना त्या दानाचा योग्य वापर करू द्या, विषय संपला. किती दान येऊ द्या, आम्हाला काही फरक नाही पडत. नियमांचं उल्लंघन होतंय का, ते दान आलेलं आहे, तो निधी योग्य ठिकाणी जातोय की नाही जातोय ते बघणं या ठिकाणी गरजेचं असतं. मी पुढे जातो. धर्मादाय संस्थेच्या निधीचा उपयोग चुकीच्या पद्धतीने जर झाला असेल तर शिक्षा काय? चला, सगळं कव्हर होऊन चाललं तुमचं इथे. उपयोग चुकीच्या पद्धतीने झालं, शिक्षा काय होणार? काहीच शिक्षा होणार नाही, असं तर होणार नाही. <laughs> निधी परत मिळवला जाईल, दंड केला जाईल, कारवाई केली जाईल, संस्था नवीन निधीसाठी अर्ज करू शकेल, संस्था स्वयंचलित नोंदणी वाढवेल. म्हणजे आधी खाऊन घेतले पैसे आणि मग आता आम्हाला द्या निधी, असा अर्ज करता येईल का? नाही. निधी परत मिळवणं, दंड आणि कारवाई यासाठी ही शिक्षा त्या ठिकाणी होऊ शकते, कारवाई होऊ शकते, गुन्हे सुद्धा दाखल होऊ शकतात. कारवाईमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, त्यांना कायद्याने केलेली शिक्षा गैरव्यवहाराची, त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागू शकतं. लक्षात घ्या, जनतेचा पैसा आहे. पुढे, संस्था नोंदणीसाठी कोणती कागदपत्र आवश्यक असतात, डॉक्युमेंट्स काय लागतात? लोगो पाहिजे फक्त, डिझाईन करा, चला चांगले चांगले ॲप आलेले AIचे, AIचा वापर किती जण करतायत, AI apps, ChatGPT वगैरे किती जण वापरतायत? तुमच्याकडे एक ॲप तुमच्याकडे असलं पाहिजे, ChatGPT किती जणांकडे? फ्री आहे बरं, Google Play स्टोअरवरून डाउनलोड करा ChatGPT नावाचं ॲप्लिकेशन. तुम्हाला कसं आहे, तुम्हाला काही प्रश्न एखादा वाटला ना, काही तुमच्या डोक्यात काही येऊ द्या, तुम्हाला आता वाटलं ना की आजच्या 10 टॉपच्या घडामोडी कोणत्या, त्याला असं म्हटले तुम्ही साऊंडवर किंवा टाईप केलं, आलं तुमच्या समोर, मराठीत म्हणा इंग्लिशमध्ये म्हणा, तुम्हाला त्याच्यात मग तुम्ही म्हटले आंतरराष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आले, राष्ट्रीय, सगळं तुम्हाला. अरे सध्या म्हणजे एवढं तुमच्या घरात तुमच्या मोबाईलमध्ये सगळं येऊन पडलेलं आहे, फुकट फुकट, पण वेळ तुम्ही देतायत का तो विषय आहे. किती जण, प्रत्येकाने या ठिकाणी हे करा, ChatGPTचा किंवा AIचे भरपूर ॲप्स आले, म्हणजे मी तर 3-4 ॲप्स वापरतो खूप काही, म्हणजे तुम्हाला आता काय सांगावं, तुम्हाला ते सिक्रेट सांगितले ना, जबरदस्त आहे.
इंटरेस्टिंग आहे, खूप सोपं होतं त्याच्यामुळे. काही तुम्हाला एखादं गणित सोडवता येत नाही ना, करा स्कॅन ते गणित, टाका त्याच्यावर स्कॅन करून पेस्ट करा आणि याचं उत्तर द्या म्हणा, सगळं डिटेलमध्ये त्याचे सगळे रूल्स वगैरे काय काय देऊन टाकेल. तुम्हाला मास्तरची गरजच नाही राहिली, एवढं भारी झालं AI. Okay, सगळं ट्रान्सलेट करून मिळतं, काही करून मिळतं, यूज करा. ज्यांनी आतापर्यंत ChatGPT use केलं नाही त्यांनी समजायचं आपण लय मागे. मी तुमच्या फायद्यासाठी सांगतोय. इथे ChatGPT तुम्ही आता तुमच्या आता सगळ्याच्या मोबाईलमध्ये आपले गुगल आहे ते जेमिनी आलं ना, ते तुम्ही ChatGPT नसेल वापरलं पण ते बनाना AI वापरून पाहिलं असेल ना फोटो, मग ते जेमिनी ते तर त्या सगळ्या गुगलच्या याच्यामध्ये ते तर सुद्धा ॲप आहे, त्याच्यातही तुम्हाला सगळं AI आहे त्याच्यामध्ये. अरे सगळ्यात मोठं ते व्हॉट्सअप आहे का, ते व्हॉट्सअपमध्ये इकडच्या खालच्या कोपऱ्यामध्ये इथे वरती असं गोल गोल असतं बघा, त्याला काय नाव आहे रे त्यांचं, ते सुद्धा AI आहे. ते तिथे क्लिक केली तुम्ही टाका काही, तुम्हाला उत्तर येतात व्हॉट्सअपमध्ये. किती जणांनी ते केलंय बघा, मला म्हणजे मी करतो या सगळ्यांचा वापर करतो मी डिपार्टमेंटच्या कामासंदर्भात, इकडे असेल काहीही तुम्हाला ते करावं लागेल. ओके, तुम्हाला करावं लागेल. तुमच्या याच्यात ना दुसरं काहीच नसू द्या, तुम्ही फेसबुक डिलीट करून टाका, अनइन्स्टॉल करा, तुम्ही इंस्टाग्राम अनइन्स्टॉल करा, ते काहीच कामाची नाही, ती निव्वळ फालताडगिरी आहे, फलताड, त्याला एकदम घाणेरडा शब्द वापरतो मी, मला म्हणजे ते वैतागून वापरतो ते. तर हे ॲप तुमच्या याच्यात असू द्या, चांगले ॲप्स असू द्या. आणि युट्यूबवरही तुम्ही बघतात ना, युट्यूबमध्ये ते इकडचे तिकडचे ते भाषणं, या डेलीच्या बातम्या चालू आहे, आपले त्या हेडलाईन्स, कुठे कोण काय बोलला, आज या जातीचं काय बोलला, ते आता सोडून द्या, ते जातीपातीचा विषय सोडून द्या, त्यांना काही कामधंदे नाहीये, त्यांचे त्यांचे पोटं चालले त्याच्यावर. आपलं आपलं पोट बघायचंय, आपलं फक्त अभ्यासावर लक्ष असलं पाहिजे. तुम्हाला त्याच्यातही सांगतो मी, BBC Marathi नावाचं एक युट्यूब चॅनल आहे, BBC Marathi, याच्यावर आहे ना, याच्यावर खूप त्या ठिकाणी हे येत असतात, नवीन नवीन व्हिडिओज येत असतात, ते बघा, म्हणजे न्यूट्रल असतात, कोणत्या एका पक्षाकडे न झुकलेले, एका समाजाकडे न झुकलेले असे BBC Marathi एक चांगलं चॅनल आहे मराठीतलं, हिंदीमध्ये आहे ते. तुम्हाला आणखी हिंदीमधलं चांगलं बघायचं असेल ना, लल्लन टॉप, मी याच्या आधी सांगितलं होतं, एक चांगलं चॅनल आहे लल्लन टॉप. तुम्हाला लयच अजून चालू घडामोडी हे ते करायचं हिंदीमध्ये, स्टडी IQ IS नावाचं, स्टडी IS IQ नावाचं एक चॅनल आहे, हे चांगले फॉलो करा, चांगले फॉलो करा, चांगल्या ठिकाणी वेळ द्या. ओके, आणि आपण मी तर आहेच, मग तुम्हाला फक्त आपल्या परीक्षेचा फोकस करायचं तर रोहिदास चोंधे पाटील युट्यूब चॅनलवर जा, वेड्यासारखे व्हिडिओ बघा, गणिताचे, बुद्धिमत्तेचे फुकट बघा, तुमचं लाईफच घडून जातं. पण तुम्हाला वाटतंय बाबा आणखी काहीतरी मला बघायचं तर सांगतोय संस्थेचे. आणि ते जे आहे ना TV9 Marathi, ABP माझा, हे जे मोठे मोठे आहे ना न्यूज चॅनल्स, याच्या नादाला जास्त लागू नका. त्यांचं पॉलिटिकल कार्यक्रम जास्त असतो, कोण कुठे गेलं, मुख्यमंत्री कुठे गेले, मग ते कधी परीक्षेला येणार नाही. ओके, तर थोडंसं आपल्या आपल्या म्हणजे अभ्यासाच्या दृष्टीने म्हणतोय, ज्यांना अभ्यास नाही कारण त्यांनी ते सगळं चालू द्या दररोज.
आणि मग हे आता तर सध्या महाराष्ट्रामधले जातीपातीचा कार्यक्रम आहे ना, त्याच्यात पडूच नका. म्हणजे माझ्या डोक्यात ते मध्ये मध्ये कधीतरी येतं, प्रत्येकाला वाटतं आपापल्या जातीचं प्रत्येकाला हे असतं, पण मलाही ते जाणवलं की अरे यार हे निव्वळ शुद्ध मूर्खपणा आहे. जातीचा अंत झाला पाहिजे. आणि आता सध्या ते जरा आणखी बिघडल्यासारखं वाटतंय, पण आपण विद्यार्थी आहोत, आपल्याला अजिबात त्याच्यात पडलं नाही पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे मी आता तिथून खूप असं दूर जातोय, नकोच ते बघायचंच नाही ते न्यूज वगैरे, कोणाच्याच नाही बघायच्या, आपल्या जातीची नाही बघायची, दुसऱ्या जातीची नाही बघायची, आपलं कामच नाही म्हणायचं. ते जे बेरोजगार आहे, ज्यांचं सगळं संपलंय आता, ते बघतात, ते आपण नाही बघायचं. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना पटेल असं वाटतं. हिशोब कोण ठेवते बघा, नियमावली संस्थेचा हिशोब कोण तपासतो, धर्मादाय आयुक्ताच्या संस्थेचा हिशोब कोण तपासतो, उद्दिष्टांचे विवरण, संचालक माहितीचा स्रोत कोण तपासतो. आता इथे सॉरी ऑप्शनच याच्यात नाही आला. आता तो हिशोब तपासणारा जो असतो ना तो लेखापरीक्षक असतो. कोण असतो? लेखापरीक्षक असतो. लेखापरीक्षक लक्षात ठेवा. अंकगणिताचं लेक्चर सुद्धा राहील विनाताई, अंकगणिताचं लेक्चर सुद्धा राहील. ओके. धर्मादाय संस्था लाभार्थ्यांसाठी कोणते सेवा प्रकल्प राबवते म्हटलंय? फक्त धार्मिक विधी, त्याच्यानंतर शिक्षण, आरोग्य, पुनर्वसन, आपत्ती विवरण, समाज हे निवारण, समाज कल्याण, फक्त व्यावसायिक प्रशिक्षण, सरकारी धोरण. आता हे एखादी धर्मादाय संस्था आहे, काय करणार ती? सरकारी योजना आणि सरकार आहे, व्यवसायासाठी व्यावसायिक संस्था आहेत, शिक्षण, आरोग्य, पुनर्वसन, आपत्ती निवारण, समाज कल्याणासारखे प्रकल्प त्या ठिकाणी ते राबवेल. पुढे पारदर्शकता आहे पाहिजे बाबा, गैरव्यवहार होणार नाही म्हणून कोणते साधनं आहेत? एखादी संस्था आहे तुमची, मग तुम्ही काय वापरणार? तर तिची वेबसाईट तुम्ही बनवणार की गुप्त बैठक येणार? हे गुप्त तर चालतच नाही, बंद गट चालतच नाही, स्थानिक बाजार नाही. एकतर वार्षिक अहवाल तयार करणार, त्यात सगळं आवक जावक सगळी कळणार, कुठून पैसा आला कुठे गेला. वेबसाईटवर सगळ्या बाबी तुम्ही टाकणार, त्याचं सगळं पब्लिश करणार ते हे सगळं. त्याच्यानंतर सार्वजनिक सभा घेणार, सगळ्यांच्या समोर सांगणार सभेमध्ये. ओके, तर तेही आपल्याला या ठिकाणी माहीत असलं पाहिजे. मी पुढे जातोय, पुढचा मुद्दा तुमच्यासाठी आहे. धर्मादाय संस्थेच्या तक्रारी कोण स्वीकारतो? बघा, तक्रार कोणाकडे येणार हो? फक्त न्यायालय, धर्मादाय आयुक्त, त्याची तक्रार निवारण प्रणाली, फक्त बँक अधिकारी, फक्त सदस्य. तुमचं उत्तर आलंय, तुमचं उत्तर आलेलं आहे आणि ते असणार आहे धर्मादाय आयुक्त आणि त्याची तक्रार निवारण जी प्रणाली आहे त्यांच्याकडेच करावं लागेल ना. त्यांनी त्या ठिकाणी स्पेशल ऑफिसर बसवले असणार आहे, त्यांच्याकडे आम्ही ते करणार. नोंदणी मंजूर करताना कोणत्या गोष्टी ती आयुक्त संस्था बघते? सदस्य संख्या, उद्दिष्ट, कार्य, हितासंबंधी सार्वजनिक हित कार्यक्रमाचे फोटो हे बघा, सोशल मीडिया फसवण्यासाठी आहे, फोटो फसवण्यासाठी आहे, सदस्यसंख्या नाही. सगळ्यात महत्वाचं सार्वजनिक हित हा फार महत्वाचा मुद्दा आहे. धर्मादाय संस्था म्हणजे सार्वजनिक हिताची संस्था असं सोपं लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. निधी देणाऱ्यांसाठी कोणती अटी? बघा आता हा फार महत्वाचा मुद्दा आहे. तुम्ही कधीतरी वाचला असेल की अरे टॅक्स वाचवायचा आहे म्हणून एखाद्या संस्थेला निधी दिला, मग त्या संस्थेची पावती घेतली की तुम्हाला तो 80D ड काहीतरी आहे ते कलम, इन्कम टॅक्समध्ये त्या ठिकाणी सूट भेटायची. मग काय निधी देतोय त्यांनी काय करावं? ते सदस्य असले पाहिजे का? त्यांचा निधी पारदर्शकतेसह समाज हितासाठी वापरणं आवश्यक असतं का? निधी कोणालाही कोणत्याही हेतूसाठी देता येतो का? निधी फक्त सरकारी खात्यात जमा करावा लागतो? निधी देणारे जे आहेत त्यांच्यासाठी काय अट आहे असा प्रश्न आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर पारदर्शकता असली पाहिजे. ते त्या ठिकाणी म्हणजे बाय चेक द्यावा लागेल किंवा रोख दिला तर त्याची पावती द्यावी लागेल. रोख दिलाय म्हणजे त्याचं काही रेकॉर्डच ठेवलं नाही असं नाही चालत बरं. रोख म्हणजे त्याची पावती असेल, पावती पुस्तक असेल, ते द्यावं लागेल. ती पावती रेकॉर्ड म्हणून राहील त्या ठिकाणी. ते वार्षिक अहवाल बनवताना त्याच्यामध्ये त्या पावत्या सगळ्यांचा उल्लेख करावा लागेल. तो मुद्दा लक्षात ठेवा. काय म्हणतील रोख म्हणजे काहीच नाही, कुठे काही नोंद नाही, काही नाही, तसं नाही. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, लोगो तुम्हाला दिसतोय, प्ले स्टोअरला जा, डाउनलोड करा. धर्मादाय आयुक्तची बॅच आहे आणि मला वाटतं लवकर जॉईन व्हा. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले फॉर्म भरून टाका. मला वाटतं 3 ऑक्टोबर शेवटची तारीख आहे. आणि हे ना जास्त लोकांना माहीत नाही बरं काही, म्हणजे भरत नाही लोक. जेवढे MPSC तलाठीचे फॉर्म जेवढी भरतील ना तेवढी इथे भरत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. चांगला अभ्यास करा आणि मी तुमचा सगळा अभ्यास करून घेणार आहे. आज रात्री 10 वाजताचं लेक्चर आपण सगळे हे धार्मिक प्रवाह बघणार आहोत, म्हणजे ख्रिश्चन धर्म, हिंदू धर्म, मुस्लिम धर्म, जैन धर्म, बौद्ध धर्म, याच्यावर आहे ना जीके अंतर्गत एक जनरल जीके मधले प्रश्न येतात त्याच्यावर वेगवेगळ्या धर्माबद्दल, म्हणजे धर्माचे संस्थापक कोण, काय कोण, तर ते आज रात्री आपण 10 वाजता कव्हर करू. म्हणजे ते तलाठी भरतीला, ग्रामसेवकला, सगळ्या आणि MPSC ला सुद्धा ते उपयुक्त लेक्चर आहे, तुमच्यासाठी सुद्धा ते आहे. 10 वाजता सगळ्यांनी लाईव्ह यायचंय. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर PDF तुम्हाला अवेलेबल आहे. आजचे मला टॉप फॅन्स बघू द्या कोण आहेत, पुन्हा तुम्ही म्हणाल प्रीती ढोकळे जे आहे, रेश्मा आहे, रुद्रांश आहे, आदित्य, प्राची, सुनील देसाई, शुभम हनोसे, मेघा आणि प्रिया पळसकर, महेश दापसे. ओके, पहिल्या 10 मध्ये थांबूया. धन्यवाद.